हे मना मनात फक्त भाजप, युवांची ताकद फक्त भाजप. मना मनात फक्त भाजप, युवांची ताकद हे फक्त भाजप. सोबत आहे क्षणाक्षणाला आपलं भाजप. ना खोटी आश्वासने बढाया दुसऱ्यांसारख्या, दिलेले वचन पूर्ण करणार फक्त भाजप. हे आपलं भाजप, हे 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 फक्त भाजप. मोहीम घेऊन हाती भाजप येणार, जनतेच्या हृदयात कमळ हे फुलणार.
एखाद्याचा फॉर्म बाद करण्याचा अधिकार या रिटेनिंग ऑफिसरला नसतो, परंतु यांनी ठाण्यावरून इकडून तिकडून अधिकारी आणले आणि षडयंत्र रचलं की कुठल्याही परिस्थितीत कमळाचं निशाण हे कसं गोठवता येईल, तो तो त्या ठिकाणी त्यांचा फॉर्म कसा बाद करता येईल याचा केविलवाणा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून केला. आणि नंतर मग त्या आसुरी शक्तीला त्या ठिकाणी बकासुराला, आसुरी शक्ती चुकीचं ठरेल, या बकासुराला वाटलं की आता काय, आता भारतीय जनता पार्टीचं कमळ नाहीये त्यामुळे माझा रास्ता खुलं झालं. परंतु ही लोकशाही आहे, न्यायालयामध्ये दाद मागितली आपण आणि आपलं जे गोठवलेलं किंबहुना जे आपला बाद झालेला फॉर्म आहे हा न्यायालयानं आपला फॉर्म त्या ठिकाणी ओके केला आणि आज आपला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार, चारही उमेदवार आज रणांगणामध्ये त्या ठिकाणी सज्ज आहेत.
युवांची ताकद फक्त भाजप, मना मना फक्त भाजप. युवांची ताकद हे फक्त भाजप, सोबत आहे क्षणाक्षणाला आपलं भाजप. ना खोटी आश्वासने बढाया दुसऱ्यांसारख्या, दिलेले वचन पूर्ण करणार फक्त भाजप. हे आपलं भाजप, हे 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 फक्त भाजप. मोहीम घेऊन हाती भाजप येणार, जनतेच्या हृदयात कमळ हे फुलणार. काळ्या मातीचं हे सोनं होणार, विकासा.
संपूर्ण या जुगाव असेल, सेक्टर सात असेल, आठ असेल, तीन असेल, चार असेल, पाच असेल, सात असेल, ही सर्व या परिसरामधील जी शिक्षित लोक आहेत किंवा गावातली लोक आहेत, एल आय जीची आहेत, एम आय जीची आहेत, रो हाऊसमधले आहेत, ही सगळे जाणतात की भारतीय जनता पार्टी देशाचं एक एक यशस्वी नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि या संपूर्ण महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेणारे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि नवी मुंबई शहराला पंचवीस वर्ष एक विजन दाखवणारे, या शहराला वेगळ्या दृष्टीनं त्या ठिकाणी पुढे घेऊन जाणारे नेतृत्व आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचं नेतृत्व या नागरिकांनी नवी मुंबईने स्वीकारलं आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या भूल थापा न देणाऱ्या फेकू लोकांना नवी मुंबईची जनता बिलकुल थारा देणार नाही आणि नवी मुंबईतल्या नागरिकांचा कोल हा भारतीय जनता पार्टीच्या बाजूनच असेल असा माझा ठाम विश्वास.
फक्त भाजप, हे आपलं भाजप, हे हे फक्त भाजप. मोहीम घेऊन हाती भाजप येणार.